तर हे बघा मंडळी, अशी सगळी साफ करून घ्यायची आपल्याला आणि याची सालवा किती निघाली, जास्त साला निघतात आणि याच्यातून एवढीच भाजी निघते बघा बाहेर.
बोट नको कापू बस.
हम्म. म्हणून असं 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 तर.
काका होतं तसं.
अरे तसं नाही, चिंच नाही जास्त आंबट नसेल,
ख ख व तात.
आंबट नाही लागत नाही जास्त, तर हे टाकायचं असं.
अच्छा, चला मंडळी, इथे बघू शकताय शेवलाची आमटी कशी वाटली तुम्हाला. ही बघा माझ्या मम्मीने बनवले मस्त. प्रत्येकाच्या गावोगावी ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते बनवण्याची. कोणी घेतात, कोणी तो भाग नाही घेत, कोणी पानं घेतात, कोणी पानं नाही घेत, कोणी चिंच टाकते, कोणी काकून नाही टाकत, सगळं अलग अलग असते. तर कोणाच्या कोणाच्या रेसिपीवर जाऊ नका, ज्यांना खायचं असते ते त्या पद्धतीतच बनवतील. तुम्ही सांगून मी सांगून त्यांच्या पद्धती चेंज नाही करणार, बरोबर ना?
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. Hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता, Nikita's life या चॅनलची मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर मंडळी बघू शकताय आज भरपूर पाऊस आहे मस्त आणि हंशू माझा गेला आहे कॉलेजला. तर माझं घरातलं सर्व काम आवरून झालेलं आहे आणि आज आम्ही जाणार आहोत माझ्या मम्मीच्या इथे म्हणजेच वाघबीळला घरी. तर हंशू आल्यानंतर आम्ही आज जाणार आहोत माझ्या मम्मीच्या घरी वाघबीळला, कारण थोडंसं माझं काम पण आहे. आणि बघूया मम्मीची एखादी एक एका एखादी रेसिपी पण घेऊया. <laughs> पप्पांना तर सांगितलेलं मी शेवला वगैरे आणायला, बघूया आता कोणती भाजी आणली आहे, रानभाजी पप्पांनी. तर घरी गेल्यानंतरच डायरेक्ट भेटूया, आता इथे काय भेटणार नाही कारण की आता आपल्याला घरीच जायचं आहे, प्रवासामध्ये काय थांबायचं नाही कुठे. तर चला आता आपण भेटूया डायरेक्ट मम्मीच्या इथे घरी गेल्यानंतरच.
हे बघा, ही आहे शेवलाची भाजी.
बघा मंडळी, मी आले आता घरी मस्त मम्मीच्या इकडे आणि बघा पप्पांनी मस्त शेवलांची जुडी आणलेली आहे.
हम्म.
तर आज तुम्हाला ह्याची रेसिपी ना माझी मम्मी दाखवेल कशी बनवतात ती शेवलांची आमटी ना.
हम्म.
हे बघा, आणि कशी आता साफ वगैरे करायची बघा, दाखवतो तुम्हाला. बाय बघा, या दाखवतो रानातली
रानातली भाजी आहे.
रानभाजी.
रानभाजी. हे बघा, मला फार्म हाऊसला काय भेटलेला शेवला, याच्यात भेटलेला असंच प्रकार असते बघा.
हा, तो ब्लॉग मध्ये आपल्या ब्लॉग नाही आला ना तो.
हा ब्लॉगमध्ये.
आता इकडनं कापायचं, म्हणजे आता जेव्हा आपण ओपन करू ना,
हम्म.
निघत नाही असं.
कसं काढायला लागतं बघा, आतमध्ये असं कवला येतो शेवला बघा कसा म्हणतात, किती छोटा असते बघा.
हे असं.
ते सगळे आपल्याला असे काढून घ्यायचे आहेत, अशा पद्धतीने आपल्याला काढायचे आहेत. ते बघा हे सगळे शेवलाची जोडी.
हां,
याची काय आमटी भाजी पण करतात ना, भाजी
भाजीच आमटीच करतात त्यांचं काय,
भाजी पण करतात सुकी.
सुकी भाजी नाही करतो.
सुकी पण अंगठीच ठेवतो.
ये
जसा
ये ये मोठा आहे काय बोलतो बस. हे बघा मी पण सुद्धा मोठा असेल.
मोठं नाही ती.
तू पण काढ.
हे बघा
हा.
झाला ना, अजून आहे
थोडीशी लाईन नाही.
आहे हे बघ का ठेवलाय.
हं. हं, कर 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 बस.
हा निघलाय मोठा मस्त. कसं म्हणाले ही टोपी टोपी निघली बघा.
मस्त मस्त.
बघा मंडळी, याची खाज येते का नाही ना?
नाही.
नाही,
हां आता मला सांग. हे बघा असं साफ करायचं, त्याला अजून तोडायचं आहे ना,
तसं नको तोडू.
मग
हां, तोडला का चालेल.
कसं तोडायचा तो? मग नाही
म्हणजे जास्त वाया नाही घाली मी. लोकांच्या आणशी काढतात, मी एका वाच काढली घाली नाही, जरा पण घाली नाही.
हां
हे दोन खातं अंगाला खाते म्हणून
काय आहे ना, हे काढताना पिवला.
नाही, मी नाही काढे अजिबात. तेवढे असतात त्याच्यामध्ये.
हे बघा मंडळी, आपल्याला अशी ना सगळी शेवलं काढून घ्यायचे आहेत बघा, म्हणजे सालं अशी काढून घ्यायची आहेत. किती छोटी झाली बघा, पहिला मोठी होती ना. अशी आपल्याला हां अशी काढून घ्यायची.
हो, एवढा वेस्ट. हा.
हां चला आता हे काढून झाल्यावर भेटूया आपण. तर हे बघा मंडळी, अशी सगळी साफ करून घ्यायची आपल्याला. आणि याची साल बघा किती निघाले, जास्त साला निघतात आणि याच्यातून एवढीच भाजी निघते बघा बाहेर. आता कशी कापायची ते बाबा दाखवतात बघा तुम्हाला. हे बघा बारीक बारीक कापायची का एकदम बारीक बारीक कापायची आहेत बघा, एकदम पातळ पातळ.
हम्म.
हे बघा अशी आपल्याला सगळी शेवलं कापून घ्यायची आहेत मंडळी. मग पुढची पद्धत कशी करायची, कशी बनवायची तुम्हाला दाखवते बघा नंतर मी. आता हे सगळे कापून घेऊया आपण पहिला मस्त. आता मी पण कापून बघते, आपल्याला आहे ना, झालं ना.
हम्म.
बोट नको कापू बस.
हम्म. म्हणून असं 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 तर
हम्म.
हम्म पटापट कापून खवले असतं ना, खवले आहेत बघा मस्त.
कवले ओके.
चला हे बघा मंडळी, अशी कापून घेतली मस्त शेवलं आहे बघा सर्व साफ करून. आणि आता याच्यामध्ये काय टाकायला लागते बघा, काकरू, काकरू का काकरा, काकरा.
काकड काकड.
तर आता ही कशी साफ करायची ते पण सांगते बघा तुम्हाला. काकूर तर कशी बघा मी फोडते, त्याची हट्टी या पद्धतीत आपल्याला काढायला लागते बघा, अशी हट्टी काढून घ्यायला लागते मंडळी. हा बरोबर आहे, मस्त आहे. हे बघा, दाखव हट्टी दाखव.
काका कशात टाकतात?
हम्म सांग.
काकड्याच्यात टाकायची पाणी.
नाही कशात टाक, कशा कशासाठी टाकतात?
शेवल्यात शेवल्यात
<laughs> माझं माझी बोबडी पडली
हे?
शेवल्याची भाजी टाकायची, शेवल्याची भाजी.
बोबडी. शेवल्याची भाजी टाकायची पण ते कशासाठी टाकायची, कशासाठी टाकायची असते मम्मी?
हा, ते मिक्सर मध्ये का मिक्सर मध्ये करायचं ना दोन बारीक.
ही कशासाठी टाकायची माहिती आहे का?
हम्म.
खकवतात जसं ख ख व तात.
अरे तसं नाही, चिंच नाही जास्त आंबट नसेल, आंबट नाही लागत नाही जास्त तर हे टाकायचं असं.
अच्छा बघा मंडळी, शेवला शेवलाच्या भा शेवलाच्या आमटीमध्ये जर आपल्याला ना चिंच कोणाकोणाला आवडत नसेल ना तर हे टाकतात बघा, म्हणजेच काकरू टाकतात.
हा, याची कमी आंबट होते. हा हा. चिंच जास्त नसेल लागत तर हे टाकायचं. हा, तर हे टाकायचं. हा, मिक्सर मध्ये करायला लागेल ते अजून.
काकरू काकरू याला बोलतात काकरू, काकरा बोलतात याला, काकडा बोलतात, कोणी काकडू बोलते, कोणी काकडा बोलते.
आता मिक्सर आता मिक्सर मध्ये फिरवायचं.
<laughs> आता मी आता आपल्याला अशा प्रकारे सगळे मस्त हे हट्टी जे आहेत ना, हट्टी बोला बिया बोला, हे काढून घ्यायचे आहेत मस्त.
बिया बिया बनवायची.
हा चालेल, हट्टी बिया चालते. तर आपल्याला असे सर्व काढून घ्यायचे आहेत मस्त. तर आपण काढून घेऊया पहिला आणि मग भेटूया. चला बघा मंडळी, ही काकरू कशासाठी वापरतात शेवला, माझे पप्पा सांगतील तुम्हाला.
ही काकडं जी आहे ती हे फक्त शेवलाची भाजी जी गळ्यामध्येच जेव्हा ख खाज येते किंवा खवखवते ते हे टाकल्यानंतर ते होत नाही, म्हणून ही त्याच्यामध्ये टाकायची असतात.
हा म्हणजे खवखवपणा नाही होणार म्हणून हे काकडाचा वापर करतात बघा याच्यामध्ये.
हां,
काही लोक चिंचेचा वापर पण करतात, पण आपल्या जास्तीत जास्त हा प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते.
कोणी पाळा वापरते, कोणी चिंच वापरते, काय याच्यामध्ये. हां,
तर आपली ही आपण काकडा करून करतो, तुम्हाला दाखवते पुढची प्रोसेस कशी असते. चला समजलं आता मंडळी,
याची चटणी करून टाकायची.
तुम्ही पण करून बघा मावळत.
तुम्ही करून बघा ही माझ्या मम्मीची पद्धत आता कशी बनवते तेव्हा का.
हम्म.
हा दाखवेल ती तुम्हाला मस्त व्यवस्थित बनवते, दाखवते एकदम सोप्या पद्धतीत ना.
नंतर बनवू.
हम्म.
चला मंडळी, इकडे बघा आता आपल्याला शेवळाची आमटी करायला रेसिपीला सुरुवात करायची आहे मस्त. तर मम्मी बोलते फक्त कांदा एक आणि एवढी किती मिरची, दोन तीन मिरची ना, तीन बघा छोट्या मिरच्या येतात मस्त कमी तिखटवाल्या ना. आणि इकडे मम्मी किती चमच टाकलास तेल?
नाही तर तिखट आहे. तेल तीन चमच.
तीन चमच तेल टाकला. चला हे बघा मंडळी, येईल येईल घे भास्कर.
काय आईलाच नाही तेल.
हे बघा आता मस्त व्हायला आपल्याला कांदा मिरची टाकून घ्यायचा आहे चांगला आणि शिजून घ्यायचा आहे ना मस्त.
हम्म.
हे बघा आता आपण मस्त कांदा आणि मिरची पहिले चांगला शिजवून घ्यायचा आहे मंडळी. चला ह्याला टाइम लागेल, आता मस्त शिजून होऊ द्या, मग तुम्हाला दाखवते मी.
मग
मंडळी बघा आता कांदा मस्त लाल झालेला आहे. आता मम्मी काय टाकते बघा पहिला, काय हां टाक.
मीठ.
बघा सगळ्यात पहिला मीठ टाकला अर्धा चमच. हे बघा मंडळी अर्धा चमच मीठ टाकला मम्मीने मस्त.
हा, कसं बोलायला ते हळद
आणि इकडे थोडी थोडीफार हळद टाकली बघा मम्मीने मस्त याच्यात.
थोडीशी हळद.
हे बघा मंडळी हळद टाकली.
हे बघा, मसाले दोन चमच टाकले.
मसाला दोन चमच.
हे बघा, दोन चमच मसाला आपला आगरी लाल तिखट मसाला टाकला आणि चांगला मस्त परतून घ्यायचा बघा मंडळी, मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे मसाल्याचा सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचा बघा चांगला छान.
परतून
हम्म. हे बघा मस्त कलर आले बघा लाल मसाल्याला. आता आपल्याला टाकायचं याच्यामध्ये शेवला, शेवलं जे आपण कापलेले आहेत मस्त. हे बघा मंडळी, शेवलं बघू शकता तुम्ही. हे बघा शेवला मंडळी आपल्याला अशी मिक्स करून घ्यायचे छान शेवलं.
आणि टाकायचं नाही.
आणि आता याच्यामध्ये अजून टाकायचे का? टाक सगळं.
टाक टाक टाक.
हे बघा मंडळी, मम्मी सगळा पाणी, एवढा पाणी ऍड करायचं आहे. म्हणजे आपल्याला हा आम्ही एवढा छोटा पातेला आहे तो पाणी एवढा एवढा पाणी घेतला बघा.
आता या या शिजल्यानंतर, हा उकली आल्यानंतर ती काकरं मिक्सरमध्ये करून मग नंतर याच्यात टाकायची.
म्हणजे याला उकळी आल्यानंतर हा. तर बघा मंडळी, आता आपल्याला ही याला ना उकळीपर्यंत वाट बघायची आहे. आणि मग याच्यानंतर आपल्याला याच्यात जी काकरू आपण मगाशी कापलेली, म्हणजे मम्मीने जे ठेचून फोडली होती ना, ती आपल्याला मिक्सरमध्ये वाटून ह्याच्यामध्ये टाकायची आहे.
वाट वाट हे शिजल्यावर.
हे शिजल्यानंतर आपल्याला खोबऱ्याचं वाटण बाकी आहे.
हा, वाटण आणि काकरा.
खोबऱ्याचं वाटण फक्त ना, हा काकरा आणि खोबऱ्याचं वाटण म्हणजे तो दाखवते, कंटिन्यू राहा. आपल्याला हे उकळल्यानंतर पुढे काय प्रोसेस बघत राहा, पुढची व्हिडिओ काय असेल ते बघा. मंडळी मगाशी आपण काकरं जे आपण मम्मीने ठेचून म्हणजे गेलेली ते आता मिक्सरमध्ये वाटून घेतली बघा मस्त, आपल्याला टाकायचे त्याच्यात. चला हे बघा अशी वाटून घ्यायची. चला मंडळी, हे बघा मम्मींना जर मी बाहेर गेलेली तर तिने घाईघाईमध्ये ना ह्याच्यामध्ये काकरू जे आपले मिक्सरमध्ये केलेले ना ते टाकले पहिला, म्हणजे जेव्हा शेवले शिजतात ना त्याच्यानंतर लगेच खोबऱ्याचं वाटण पण ऍड केलं मंडळी. आणि अशा पद्धतीमध्ये आपला हा शेवळ्याची आमटी झालेली आहे, बघू शकता. हे बघा. चला जाऊ दे आता, मम्मीने घाईघाईमध्ये गेला पटकन, मी बाहेर जरा गेली फणस कापायला ना, तर ती थोडी व्हिडिओ राहिली आपली.
असंच दाखव.
तर तुम्हाला तर ही तर व्हिडिओ कंप्लीट करता नाही आली, पण तुम्ही एवढी बघा, बघून घ्या कशी वाटली कमेंट करा मंडळी. शेवलांची आमटी हे बघा, इथे बघू शकताय शेवलाची आमटी कशी वाटली तुम्हाला. ही बघा माझ्या मम्मीने बनवले मस्त. प्रत्येकाच्या गावामध्ये अलग अलग बनवण्याची पद्धत असते मंडळी. जशी आमच्या गावामध्ये माझ्या मम्मीची रेसिपी अलग आहे, ही प्रत्येकाच्या अलग अलग असते मम्मीची रेसिपीज. तर आम्हाला ही खूप जास्त आवडते आमटी, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर चला मंडळी, आम्ही आलो घरी मस्त मम्मीच्या इथे जाऊन. तर तुम्हाला थोडंसं मला सांगायचं होता, थोडासा ब्लॉग आपला राहिला कारण की मम्मीच्या इथे काम पण होतं आमचं बँकेचं थोडासा. आणि त्याच्यानंतर मग मम्मीने दोन रे- एक रेसिपी सांगितली तर मम्मीनी पप्पांनी दोन दाखवले रेसिपी. तर ते कसं झालं माहिती आहे का पप्पा, की मध्ये मध्ये व्हिडिओ घ्यायला लागते, तर पप्पांना माहिती नाही मम्मी पप्पाला, तर त्यांना कसं वाटलं मी आले तर मला दोन्ही पण रेसिपी भेटतील. तर त्याच्यात पप्पा पटकन मोदरांची आणि शेवलांची तुम्हाला रेसिपी दाखवायचा प्रयत्न केलेला, पण ती जरा आपली शेवलांची आमटीची आहे ना थोडीशी मिस झाली मम्मीची शूट म्हणजे व्हिडिओ घ्यायची म्हणजे राहिली.
कारण की मध्येच मी गेले तिथे फणस कापायला आणि <laughs> मम्मीने काय टाकलं सांगा हो? खोबरा <laughs> आणि जे काय होतं ते काकरू ते टाकून घेतला मम्मीने.
काकडू काकडू.
हा, तर नेक्स्ट टाइम पक्का पूर्ण व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न करूया आपण मंडळी मम्मीची, कारण की मी कधी नाही बनवली शेवलाची आमटी. तर जेवढी होती तेवढी मी शूट केली. आणि एक गोष्ट मला मेन तुम्हाला सांगायची आहे ती मी तुम्हाला आता सांगते, कारण की सर्वात पहिला मी शॉर्ट्स व्हिडिओ पप्पांच्या घरी गेल्या लगेच टाकली होती शेवलांच्या शेवला जे आणली होती ती, आणि त्याच्यावर मी मेसेज पण टाकला होता की कोणा कोणाला याची रेसिपी बघायला आवडेल ना हो.
हो.
तर त्याच्यावर मला खूप सारे कमेंट आलेले ताई संजय वगैरे. तर मी त्यांना माझ्याकडून मी कमेंटचा रिप्लाय नाही केला, कारण की मी मी असा विचार केला जेव्हा मी व्लॉग शूट करेन तेव्हा मी व्लॉगमध्येच बोलेन, कारण की तिथे पण रिप्लाय पण करेन थोड्या दिवसात. रिप्लाय नाही केला म्हटलं घाई घाईमध्ये राहिले रिप्लाय. तर माझ्या पप्पांच्या इकडे आहे ना ते जे शेवलांची साफ करण्याची पद्धत आहे ना ती वेगळी आहे. म्हणजे पहिला अगोदर जेव्हा सुरुवातीला पप्पा मम्मी तसे करायचे, म्हणजे काढायचे ते पिवला भाग, पण आता काहीतरी पप्पा बोलतात की जेव्हा काकरू काकरू काय बोलतात त्याला, काकडांचा वापर जास्त आपण करतो ना, जास्त म्हणजे त्या त्यांना माहिती आहे रेसिपीचं प्रमाण, मला तर काहीच नाही माहिती.
काकडा काकडा.
तर ते काकडा वापरल्यामुळे आहे ना पप्पा बोलले की ती खाजवत नाही, म्हणजे आमच्या इथे खकवतात बोलतात असं, पण ते खाजवत नाही बोलतात गळ्यामध्ये.
ते गरम खात नाही ना.
हा, त्याच्यात दोन असतात, काय बोलते
गरमागरम खात नाही, थोडे थंड झाले खात ना भाजी.
हा असं बोलला पप्पा. म्हणजे ती कसं आहे ते का काही लोक प्रत्येकाची पद्धत वेगळी असते प्रत्येक गावामध्ये. आता खूप ठिकाणी बघितलेलं आहे मी असं, कोणी पप्पा बोलले पाला पण घेतात काही लोक, काही लोक चिंच पण टाकतात, तर काही लोक काकरू पण टाकतात, तिन्ही पण टाकतात, असं मिक्स पण करतात. तर मम्मीची पटकन साधी झटकन आणि पटकन होणार रेसिपी होती. मी तर मला पण विचार पडला फक्त कांदा आणि मिरचीवर दोन्ही पण पटापट झटकन पटकन बनवले मम्मीने. तर पप्पांची ती गोष्ट सांगायची होती की पप्पांनी जे साईडचा जो येलोवाला भाग असतो, म्हणजे शेवलाचा शेवलाला जो पाठीमागे भाग असतो बघा येलोवाला, जे तुम्ही कमेंट केले की ताई ते खाजवते गळ्यामध्ये, ते नाही घ्यायचा. तर ते मला आता तुम्ही सांगितलं म्हणून मला माहिती पडला, कारण की पप्पाला नाही घ्यायचे आणि आता घेतात ते. हा हा खकवत नाही, म्हणजे खकवत नाही म्हणजे खाजवत नाही.
खाजवत नाही, खाजवत नाही.
तर मंडळी पप्पांनी त्याच्यावर किती वेळा म्हणजे खूप साऱ्या वेळा बनवल्यात, म्हणजे आता असेच बनवतात पण त्यांना नाही खाजवत आणि नाही खकवत गळ्यामध्ये, कारण की ती बनवण्याची पद्धत पण वेगळी असते. तर ती खाण्याची पद्धत पण वेगळी असते. खाण्याची बोललं तर कसं असतं ना, ती गरम गरम भाजी खायची नसते, ती थंड झाल्यानंतर खातात अशी पप्पा बोलतात.
जल्दी करो, सुबह पनवेल भी जाना है.
नाही.
हाँ.
तर मला एवढंच तुम्हाला सांगायचं होतं मंडळी, जर तुम्ही आता ज्या पद्धतीने माझ्या मम्मीने बनवले ना ती तुम्हाला पूर्ण रेसिपी नाही बघायला भेटणार, कारण की दोन ते राहिल्यात ना मम्मीचे भाग, त्याच्यामुळे थोडासा मिस झाला, नाहीतर मग तुम्हाला समजलं असतं की कसं खातात आणि कसं त्याच्यामध्ये काकरू वगैरे टाकतात आणि मग त्याच्यामुळे कशामुळे ते खकवत म्हणजे खाजव खाज नाही गळ्याला, तर ती पद्धत वेगळी असते करायची.
हाँ, दोन भाग आले.
तर मला तात्पर्य हेच सांगायचं होतं की प्रत्येकाच्या ठिकाणी प्रत्येकाच्या गावोगावी ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते बनवण्याची. कोणी घेतात, कोणी तो भाग नाही घेत, कोणी पानं घेतात, कोणी पानं नाही घेत, कोणी चिंच टाकते, कोणी काकरू नाही टाकत, सगळं अलग अलग असते. तर कोणाच्या कोणाच्या रेसिपीवर जाऊ नका, ज्यांना खायचं असते ते त्या पद्धतीतच बनवतील. तुम्ही सांगून मी सांगून त्यांच्या पद्धतीचे यांचं नाही करणार, बरोबर ना? बरोबर का नाही?
हो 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 हो.
आता मला तर येतच नाही करता. <laughs> हो, तुम्ही खाल्लेच कधी?
हा, मग मला माहिती असतं तर मी लगेच सांगितलं असतं मंडळी. म्हणून ते जुन्यातले आहेत पप्पा, मग मी सांगितलं ना, खूप पहि म्हणजे पहिलाच नॉलेज आहे त्यांना की ते खायचं की नाही खायचं. ऍक्च्युअली ते नाहीच खात, पण आता मम्मी पप्पांना असं वाटते जर काकडाचा वापर करून जर आपण खाल्ला ना तर ते नाही खात तर मग घ्यायला काय हरकत नाही असा, तर त्याच्यासाठी ते घेतात. तर चला मंडळी, एवढंच सांगायचं होता. कमेंट खूप साऱ्या आल्यात, तर त्याच्यासाठी पण कोणाकोणाच्या आल्यात आवडेल बघायला रेसिपी, तर ते ऐकून पण छान वाटलं मला मंडळी. म्हणजे आपल्या रेसिपीची वाट बघतात आपले युट्यूबची फॅमिली. तर चला आजच्यासाठी बस आजच्यासाठी बस एवढंच. जर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल, म्हणजेच माझ्या मम्मीचे दोन दोन रेसिपीज, दोन म्हणजे एक रेसिपी जी आता तुम्ही बघितली, तर दुसरी रेसिपी पण येणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, म्हणजे शेवलांची आमटी, आमच्या इकडे बोलतात शेवलांची आमटी, तुमच्या इकडे काय बोलतात नक्कीच कमेंट करा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
सबस्क्राईब करा
आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका
नवीन व्हिडिओमध्ये.
नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night.
बस जा, झोप जा.